आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मोक्षायणी विद्यालयात पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त चित्रकला स्पर्धा संपन्न. जुनी शेमडी मोक्षायणी विद्यालय, वडगाव येथे भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत विद्यालयाच्या कला विभागामार्फत चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. देशभक्ती, स्वच्छ भारत, पर्यावरण संरक्षण, नवभारताचे स्वप्न अशा विषयांवर विद्यार्थ्यांनी कल्पकतेतून रंगसंगती साकारली. लहानग्या कलाकारांच्या कलाकृतीतून त्यांच्या राष्ट्रप्रेमाची व सर्जनशीलतेची उत्तम झलक दिसून आली. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे कला विभाग प्रमुख आदर्श कला शिक्षक अहिरे DB यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक पवार NM यांचे मार्गदर्शन आणि संस्थेचे अध्यक्ष गोकुळ सहादू जाधव यांचे सहकार्य लाभले. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, राष्ट्रनेत्यांविषयी आदरभाव जागृत झाला. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होऊन त्यांच्यात देशप्रेमाची भावना दृढ होत असल्याचे मत आयोजकांनी व्यक्त केले. वडगाव शाळेतील लाडके व्यक्तिमत्व हेमंत रामदास जाधव सर यांची मुलांचे मार्गदर्शन मिळाले, विद्यार्थ्यांना लाभले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.